मुख्यमंत्री दूत योजना महाराष्ट्र ही राज्यातील युवकांना सामाजिक आणि आर्थिक विकासामध्ये सहभागी करून घेण्यासाठी सुरू करण्यात आलेली एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेचा उद्देश युवांना सशक्त बनवणे, नेतृत्व कौशल्य विकसित करणे आणि सरकारच्या विविध योजना आणि उपक्रमांना जनतेपर्यंत पोहोचवणे आहे. मुख्य वैशिष्ट्ये. एक. युवा सशक्तीकरण. युवकांना नेतृत्व कौशल्य, प्रशिक्षण आणि सामाजिक कार्यामध्ये सहभागासाठी संधी दिली जाते. दोन. योजनांची माहिती प्रसार. मुख्यमंत्री दूत राज्य सरकारच्या विविध कल्याणकारी योजना जसे की आरोग्य, शिक्षण, स्वच्छता, महिला सक्षमीकरण इत्यादीबद्दल लोकांपर्यंत माहिती पोहोचवतात. तीन. समस्यांचे निराकरण. स्थानिक पातळीवरील समस्यांचा शोध घेऊन त्याचे निराकरण करण्यासाठी सरकारला मदत करतात. चार. स्थानिक सहभाग. मुख्यमंत्री दूत गाव आणि तालुका पातळीवरील विकास कामे प्रभावीपणे राबवतात. योजना अंतर्गत राज्यातील युवकांना त्यांच्या जिल्ह्यात किंवा तालुक्यात मुख्यमंत्री दूत म्हणून नियुक्त केले जाते, ज्यामुळे ते त्यांच्या समाजात सकारात्मक बदल घडवू शकतात. यामुळे युवकांना रोजगाराच्या संधी देखील मिळतात. मुख्यमंत्री दूत योजना महाराष्ट्र अंतर्गत अर्ज करण्यासाठी खालील प्रक्रिया अनुसरा. एक. अर्जाचा प्रकार ऑनलाईन ऑफलाईन. या योजनेचा अर्ज प्रामुख्याने ऑनलाईन पद्धतीने केला जातो. योजना आणि अर्ज प्रक्रियेबाबत राज्य सरकारकडून दिलेल्या अधिकृत संकेतस्थळावर किंवा संबंधित कार्यालयांमध्ये माहिती मिळू शकते. दोन. अधिकृत संकेतस्थळावर भेट द्या. महाराष्ट्र सरकारच्या अधिकृत वेबसाईट किंवा योजनेच्या विशेष पोर्टलवर जाऊन अर्ज करण्यासाठी लिंक शोधा. Maharashtra government official website. जिल्हा प्रशासनाच्या संकेतस्थळावरही अर्जाबद्दल माहिती मिळू शकते. तीन. नोंदणी करा. अर्ज करण्यासाठी प्रथम तुम्हाला पोर्टलवर नोंदणी करावी लागेल. नोंदणीसाठी खालील माहिती आवश्यक असू शकते. पूर्ण नाव, वय, योग्य वय मर्यादा पाहावी, आधार कार्ड किंवा इतर ओळखपत्र, शैक्षणिक पात्रता, मोबाईल क्रमांक आणि ईमेल. चार. अर्ज फॉर्म भरा. नोंदणी केल्यानंतर अर्ज फॉर्म भरावा. फॉर्ममध्ये तुमचे वैयक्तिक माहिती, शैक्षणिक तपशील आणि आवश्यक कागदपत्रे, उदा. शैक्षणिक प्रमाणपत्रे, ओळखपत्रे अपलोड करावीत. पाच. कागदपत्रे आवश्यक. अर्ज भरण्यापूर्वी खालील कागदपत्रे तयार ठेवा. आधार कार्ड किंवा इतर ओळखपत्र, रहिवासी प्रमाणपत्र, शैक्षणिक प्रमाणपत्रे, पासपोर्ट आकाराचे फोटो. सहा. अर्ज सादर करा. सर्व माहिती भरल्यानंतर अर्ज सादर करा. तुम्हाला अर्ज क्रमांक दिला जाईल, ज्याद्वारे अर्जाचा स्टेटस तपासू शकता. सात. अर्जाचा निकाल. अर्ज सादर केल्यानंतर त्याची तपासणी केली जाईल. जर तुम्ही पात्र ठरला तर तुम्हाला पुढील प्रशिक्षण किंवा मुलाखतीसाठी बोलावले जाईल. आठ. प्रशिक्षण. निवड झाल्यानंतर तुम्हाला काही प्रशिक्षण कार्यक्रमांमध्ये भाग घ्यावा लागेल, ज्यामध्ये तुम्हाला सामाजिक कामाची माहिती आणि नेतृत्व कौशल्य शिकवले जाईल. टीप: अर्ज करण्याची शेवटची तारीख आणि इतर तपशील वेळोवेळी बदलू शकतात, त्यामुळे अधिकृत सूचनांवर लक्ष ठेवा.